मराठी मालिका असो किंवा मराठी चित्रपट, अभिनेत्रींसाठी आणि अभिनेत्यांसाठी चेहरा हा खूपच महत्त्वाचा असतो आणि या चेहऱ्याला मार लागला तर त्यांचं करिअर धोक्यात येतं. नुकतीच अशी एक घटना मराठी अभिनेत्रीसोबत घडली आहे. या मराठी अभिनेत्रीचा भीषण अपघात समोर आलाय. निव्वळ हेल्मेट घातल्यामुळे या अभिनेत्रीच्या जीवावर बेतलं नाही. ही अभिनेत्री बाईकवरून जात असताना एका सिग्नलजवळ थांबली. आजूबाजूला कोणती वाहन नसल्याने मागून येणाऱ्या बसचा तिच्या बाईकला जोरात धक्का बसला. यामुळे ती बाईकसकट खाली पडली. सिग्नलवरचा अपघाताचा हा व्हिडिओ तिनं स्वतः सोशल मीडियावर शेअर केला आहे. या अपघातात तिच्या चेहऱ्याला भयानक दुखापत झाली आहे. तिचा चेहरा ओळखू येत नाहीये, पण डोक्यावर हेल्मेट असल्याने ती या अपघातातून सुखरूप बचावली आहे. हेल्मेट घातलं म्हणून खांदा आणि मानेला गंभीर दुखापत झालेली नाही. ही अभिनेत्री आहे मराठी मालिका तसंच नाट्य अभिनेत्री आणि मॉडेल rupali kadam. रुपालीला आपण झी मराठीच्या तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं सोबतच तू तेव्हा तशी अशा मालिकांमधून पाहिलं आहे. रुपालीनं या संदर्भात अपघाताची माहिती देत सोशल मीडियावर म्हटलंय की, शिवजीच्या आशीर्वादानं मी सुखरूप आहे. या नवीन जीवनासाठी मी कृतज्ञ आणि आभारी राहील. माझा अपघाताचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हा सर्वांच्या लक्षात येईल की सुरक्षिततेला प्राधान्य का द्यावे. मी हेल्मेट घातल्यामुळे डोक्याला गंभीर दुखापत होण्याचा धोका कमी झाला. यामुळे चेहरा, खांदा आणि मानेला गंभीर दुखापत होण्याचा धोकाही कमी झाला. भारतात बाईक आणि स्कूटर चालवणाऱ्यांसाठी हे किती गरजेचे आहे यावरून तुम्हाला समजेल. माझ्या फिटनेस रुटीनमुळे मला फारशी गंभीर शारीरिक दुखापत झाली नाही, पण चेहऱ्यावर सूज आहे. तर मग रुपाली कदमला तुम्ही ओळखलत का? झाल्या प्रकरणावर तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये व्यक्त करू शकता आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.